कुडाळची बाजारपेठ मंडळी ना भरपूर मोठी असं, भरपूर म्हणजे भरपूर. इकडच्या जवळपासच्या तालुक्यामध्ये माका वाटतं कुडाळची मोठी असत. अजून कुठची असली तर कमेंट करून सांगा. मागे तुझ्या मागे क्रेझी क्रेझी. सलून कुठे गेला? सलून म्हणतोय आपला. बंद मरे? नाही, चालू आहे. उतारशीत अल्टर करूची होती पॅन्ट. काढ गर्दी आता जत्रेंचो सीझन म्हणून गर्दी दिसता काय रे. हा तर मंडळी दुसरा काम होता तर मी सांगूकच नाही होते. तर दुसरा काम असा असा की एक प्रमोशन असा, आपली दुसरी इंस्टाग्राम ID असा त्याच्यासाठी. तर हॉटेलचा असा, तर त्यांका भेटाक जाऊचा असा आज. थोडक्यात डील करूक जाऊचा, ठरवक वळालो आपण कुडाळ श्री छत्रपती शिवाजीनगरमध्ये. चला मंडळी, आपलो रायडिंगचो ब्लॉग स्टार्ट झालेलो असा. Welcome back to our new blog. Milind, मिलिंदला घेऊन जातो. काय करूचा आज सगळ्यात पहिला?
तुझा काय काम आता?
आता मंडळी सगळ्यात पहिले पॅन्ट अल्टर करूक टाकूची हा. आणि एक काम असा चालता चालता सांगते. चला. बसलं. भर उन्हातच बाहेर पडलो आज आम्ही. आधी आमचो रस्तो पार करूया. मंडळी जसा की तुमका सांगितले, उद्या असा आमची जत्रा. आता ह्यो व्हिडिओ ज्या दिवशी तुम्ही हे बघताय ब्लॉग, त्या दिवशीच आमची जत्रा असा, करेक्ट. कारण आदल्या दिवशी ब्लॉग शूट होता, दुसऱ्या दिवशी तो अपलोड होता एडिटिंग वगैरे करून. तर उद्या म्हणजे 16 तारीखला आमची जत्रा असा, करेक्ट. तर त्यामुळे आता सगळे नवीन कपडे घेत असतले, कोणी हेअरकट करूचे असतले, कोणा कोणा हेअरकट आपण कालच करून इलो. कपडे घेतलेलेच होते, फक्त अल्टर करूक नाही होते, कारण आपण असो बारीक, त्याच्यामुळे आपणा कपडे एकतर मापाच्या मेहनत नाही, पॅन्ट तर नाही येतच, नाहीच, कमरेक फिट होणार नाही. मिरर खाली करूया, कशा किरणा बसतात सगळी डायरेक्ट. सगळ्यात पहिला आपला काम असा पॅन्ट अल्टर करूक देऊया पहिली बाजारात, कुडाळ बाजारात. तर त्याच्यानंतर पुढचा सांगते.
घुसूया बाजारात. कुडाळची बाजारपेठ मंडळी ना भरपूर मोठी असं, भरपूर म्हणजे भरपूर. इकडच्या जवळपासच्या तालुक्यामध्ये माका वाटतं कुडाळची मोठी असत. अजून कुठची असली तर कमेंट करून सांगा. लोक दिसतात थोडी थोडी, लोक दिसतात म्हणते थोडी थोडी. तरी या शनिवार हा. मग तुझ्या मागे क्रेझी क्रेझी. सलून कुठे गेला? सलून म्हणतोय आपला. बंद मरे. नाही, चालू आहे. उतारशीत त्यांच्याकडे हो. दी जरा पॅन्ट. पुढे गाव. जातली. अल्टर करूची होती पॅन्ट. काढ तरी. कमरेक पण करूची, कमर ना 29 करूची असा.
साईडीन मारली तर?
हा, साईडनं चालतं. होय, इतकी इतकी केलं तरी चालतं.
किती करू?
बाकी बरोबर असं, फक्त ना आहे ना एवढी इतकी इतकी करा फक्त. हो, हो, इतकीशी बस भाई. नाही बघ नाही. हां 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 हां, कळलं कळलं. अभी मेरे को ध्यान में आया, अभी मेरे ध्यान में आया. चला, पॅन्ट दिलो म्हणजे आता बाजारात जाऊया. आज छत्रपती शिवाजीनगरमधनं जाऊया आपण कुडाळमधील. बघा गर्दी आता जत्रेंचो सीझन आहे म्हणून गर्दी दिसता काय रे.
हां, तर मंडळी दुसरा काम होता तर मी सांगूकच नाही होते. तर दुसरा काम असा असा की एक प्रमोशन असा, आपली दुसरी इंस्टाग्राम ID असा त्याच्यासाठी, तर हॉटेलचा असा, तर त्यांका भेटाक जाऊचा असा आज. थोडक्यात डील करूक जाऊचा ठरवक. वळालो आपण कुडाळ श्री छत्रपती शिवाजीनगरमध्ये. जर तुम्ही मिस करत असाल तर नक्की कमेंट करा. सगळीकडे दुकानाच दुकानं, खूप मोठी बाजारपेठ असा. आता ही आपण डायरेक्ट बाहेर पडतलो, इकडे छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक असा. इकडे पण एक रोड गेलो. हे रस्तो म्हणजे बाहेर पडतलो करेक्ट जिजामाता चौक कुडाळमध्ये. येलो आपण बाहेर जिजामाता चौक कुडाळच्या इकडे. कुडाळ गव्हर्नमेंट हॉस्पिटल, इकडे पोस्ट वगैरे असा कुडाळचा. इकडे राईट साईडला कुडाळचा गव्हर्नमेंट हॉस्पिटल असा. आपणाक पुढे जाऊन म्हणजे लेफ्ट घेऊचा. इथेच तर हॉटेल असा, हॉटेल कीर्ती. हो तर बाई. गाडी इकडेच लावूया. मंडळी सगळा बोलणं वगैरे झाला आपला रीलचा प्रमोशनचा. प्रमोशन तर डन झालेलं असं, फक्त डेट शूटची सांगतले. बाजार में जाणं गाडी आता मान दुखता माझी. मंडळी मानेत माझ्या लचक भरलेली असा काल रात्री, एका साईड डावीकडे जाणार नाही पटकन. कुठच्या ज्वेलरी शॉपमध्ये जाऊचा?
पुन्हा इलव त्या साईडने जाऊचा जाता. आता पॅन्ट घेऊची असा. 5 वाजून 2 मिनिटं झाली. आपलं रील असा तो अपलोड करू त्या इन्स्टा घराकडे जाऊन. कुडा तरी फिरलो. ट्राफिक झाला मरे. घंटा गाडीमुळे इथे अडचण झालेली आहे. मागे क्रेझी क्रेझी आहे एगो तिला जरा बी नाही मनामध्ये खराबी नाही. स्प्लेंडर वालो सायकन गेलो मरे. आमची गाडी जरा ना स्टार्ट घेताना लोड घेता, लगेच जाणार नाही. बटन स्टार्ट जरी दाबलंस ना लगेच जाणार नाही, अशी वेगळाच आवाज येता पहिलो. खंय जावचा रे? हयसो जाऊन येशीत काय मी येऊ गोय? म्हाका हेल्मेट काडूचा लागता. उत्तर मिलिंदचा मंडई बारीकसा काम होता, छोटासा आता केलो. आता बस पॅन्ट घेतलो काय डायरेक्ट घराक. आता न तर तुझ्या मागे मिलिंद दादा उतर जरा, पैसे नको हे.
मंडळी, सुट्टे पैसे पप्पांकडनं 50 घेऊन इल्लोय.
थांब, मी जीपे करतो, माका मारा.
अच्छा, ठीक आहे, मारतोय. मंडळी, स्कॅनच जाऊक तयार नाही. दुसरं त्यांचो हे होतो QR code, तो पण स्कॅन होईना. शेवटी काय केलं, <laughs> शेवटी पप्पांचं नाव चिपकयलो. पप्पांचे टेलर असत ते पहिल्यापासून, 50 होते तेच दिलो, 20 तेवचे रवलो.
एकाच मोबाईलाचं नाही, दोनही मोबाईलाचं.
<laughs> हा हो, दोन्ही मोबाईलांचे जायना स्कॅन. मी म्हटलं 50 रवले, 50 गाव का? तेच 50 कामा गेले. चला चला ओ घरी जाऊया. ओ ओ ओ, काय रे, स्पीड ब्रेकर लाईनीत दिले. चला चला ओ चला घरी जाऊया. चला चला शॉर्टकटने घरी जाऊया. झुम बराबर झुम बराबर झुम बराबर झुम. कॉपीराईट नाही माहित होता गाणी म्हणताय का? <laughs> गाण्यांका कॉपीराईट नाही माहित होता माझ्या, नाही होता गाण्यांका. मस्तीचो पार्ट होतो. तवा बघलं, तवा बघ मंदिर विचारी होत असता. अरे जुनी देवस्थान हो, नदीच्या बाजूक आता. नजर हटी दुर्घटना घटी. पडलंस तर नाव तुझा गाजताला अख्ख्या कुडाळ व्हायरल.
युट्यूबवर.
वर आले.
आता पडले.
आता तुझी. आता
दोघंही पडले.
दोघे पडले वरना खाली. आता ना तू तुझ्या मागे क्रेझी क्रेझी. पटापट घराक जाऊ गया, 16 मिनिटं 15 मिनिटात घराक पोचाव गया. लागतली 7-8 मिनिटाच. गाडी मेरा क्यों रो रहा है नशा. चला चला संत जन.
पप्पा घराच्या जवळ इलो मंडई आणि पप्पा रिक्षा घेऊन बाहेर पडलेले असत भाड्याक जाऊक. तर उद्या जत्रा असा, तर बरेच जण मंदिराकडे जाऊन वगैरे येत असं चालू असतं. पप्पा हॉर्न मारतात, पप्पा हॉर्न मारतात. चला पोहोचलो मंडई आपण घराकडे. फायनली घराकडे येलो मंडई. व्हिडिओ आवडलो तर नक्की लाईक करा. Thank you so much for watching. Bye bye.